तर येताना मी मुंडी घेऊन येले बकऱ्याची. तर ह्या बकऱ्याच्या मुंडीचो रस्सो झणझणीत जाता आणि तो माका त्याच्यापेक्षा झणझणीत करूचो असा. तर ही बकऱ्याची आता ह्यो बकऱ्याच्या मुंडेचो रसो तयार झालो. ह्यो मी झाकून ठेवतोय आणि सोमटे वडे करून घेतोय. नमस्कार मंडळी, मी करतोय आज malvani vade कसे करतात त्याचा पीठ. तर वडे म्हटले का तोंडात पाणी येता. आणि आता असा मिरग मिरग म्हणजे दोन दिवसात मिरग येतलो हा. तर तो आमका मालवणी माणसांका मिरग कधी सुको जाता का म्हणे, पाऊस लागो नाही तर न लागो, वार असता त्या दिवशी मिरग ह्यो साजरो होतलो. आणि मिरग करताना आम्ही म्हणजे शेतकरी माणसं आम्ही असो तर जरी शेती नाही केली तरी मिरग साजरो करतो. आणि जी काय आपली परंपरा आपल्या पूर्वजांनी घालून दिली आहे ती मात्र आवश्यक करतो. तर आता दोन दिवसात मिरग असा तर मी करते वड्याचा पीठ, त्याचा तुमका प्रमाण दाखवतोय. तर वडे आम्ही कशा करतो तर मिरगाच्या आधी, शेती करूच्या आधी, म्हणजे शेतीक सुरुवात करूच्या आधी आम्ही वाडवडिलांका देवांका वाडी घालतो. म्हणजे मिरगाची कामा अगदी सुरळीत होत म्हणा. वाडवडिलांका वड्याची आणि डाळ भात किंवा काहीतरी अजून तिखट, म्हणजे आम्ही मटन चिकन असा काय घालणार नाही, व्हेजमध्ये वाडी घालतो नळ्यावरती. ती एक सुरुवात म्हणजे आपल्या वाडवडिलांपासून म्हणा. तर ह्या मी आज मुद्दाम वड्याचा पीठ तुमका दाखवतोय. तर त्यासाठी मी ह्या लागणारं साहित्य घेतलं. एक किलो मी हे गावठी तांदूळ घेतलं. तुम्ही कसले पण घ्या, रेशनिंगचे घेतलात तरी चालता. तर हे तांदूळ मी धूक वगैरे नाही असं म्हणजे असेच मी पुसान घेतले. आपले हे गावठी तांदूळ असत घरगुती. तर हे असं एक किलो मी गहू घेतलं. हे हे गहू असत अर्धा किलो. त्याच्यानंतर मी हे जोंधळे म्हणजे ज्वारी घेतलंय, ती घेतलंय मी दोन वाटी, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडेसे कमी. ही असा चण्याची डाळ, ह्या माप बरोबर पाव किलोचा असा, तर ही पाव किलो चण्याची डाळ असा आणि तितकीच ही उडीद डाळ असा. तर ह्या पाच जातीचा धान्य झाला. त्याच्यानंतर मी तुमका पुढे दाखवतोय. आता malvani vade रुचकर कसे लागतात आणि चविष्ट कसे लागतात त्यासाठी हे जिन्नस आम्ही घालतो. तर ही असा मेथी, मेथी जरा भाजायची म्हणजे गरम करायची. त्याच्यानंतर थोडीशी बडीशेप असा, हे असा जिरा आणि हे असं मिरी दाणे, म्हणजे ह्या काळा मिरी असा, त्याच्यानंतर ह्या हळकुंड असा, मग ह्या असा ह्या हे सामान असा इतक्या भाजायच्या डाळीपासून. हे तीन जिन्नस असं ते भाजायचे ना, तांदूळ, गहू आणि जोंधळी, हे दोन जिन्नस गरम करायचे आणि ह्या इतक्या, मग त्यामुळे वड्यांका खुसखुशीतपणा येता, वडे फुगतात आणि वडे चविष्ट लागतात. तर मी आता त्याची रेसिपी करतो. ह्या सगळ्या तुमका मी भाजून दाखवतोय. मी आता ही मस्तपैकी जाड कढई घेतलोय, ती चुलीवर ठेवतोय आणि गरम करतोय. आणि त्याच्यात मी ह्या भाजूक आता साहित्य मी घालतोय. ही गावठी डाळ असा उडदाची, मी कुडाळातल्या गावठी बाजार जो भरता रविवारचो त्याच्यासून हाडलेली ही डाळ असा. ही असा घरात आणून ठेवला का अचानक आपणाक जेव्हा मिळता तेव्हा ती पटकन गावता. मी आता ह्या हळकुंड टाकते ह्याच्यात. हळकुंड सुद्धा थोडा गरम करायचा, आता गिरणीक बरा लागता. मग वडे करताना आपणाक फक्त पाणी, कोमट पाणी आणि थोडासा मीठ टाकूचा लागता, बाकी काही टाकूची गरज नाही. आणि मालवणी वडे आम्ही म्हणतो सोपे, पण तेका ह्या असा खूप सामान लागता तरच ते चविष्ट होतात. त्याच्यात आता मी मिरी टाकते, सगळा एकत्रच वाटून घेतलंय. मी आता ह्याच्यातच ही मेथी टाकते. मेथी घातली वड्यात का वडे अगदी सुंदर चविष्ट लागतात. ह्या थोडासा असा भाजायचा. आता ही मेथी बरी भाजली आहे, ह्याच्यातच मी ह्या गरम करून घेते बडीशेप आणि जिरा. ह्या मटेरियल जर टाकला वड्यात तर मालवणी वडे बरे जातात. ही एक मालवणी माणसांची वडे करूची कला असा, तेव्हा ता चविष्ट लागता. ही परंपरा आमच्या पूर्वजांनीच आमका घालून दिलेली असा. जसे आमचे मागचे आई वडील, सासू सासरे म्हणजे असे करीत घरात, तर आम्ही बघला आणि ह्या आम्ही करतो. हे बघा, ह्या आता भाजून झाला, ह्याच्यात मी ह्या काढून घेतोय. आता ही घालतोय चण्याची डाळ.
हे असा सगळा भाजून घ्यायचा. चण्याची डाळ बरी भाजावी. ही चण्याची डाळ जरा म्हणजे नरम असता, तशी पावसात नरमच असता, तर ती आधी कढईत टाकायची आणि गरम करायची आणि नंतर ती अर्धी भाजली का उडदाची डाळ टाकायची. ही आता डाळ गरम बरी झाली आहे, अर्धी भाजली, याच्यातच आता मी उडदाची डाळ टाकते. अशी दोन्ही डाळी आता बरे भाजून घेऊ बाई. ही बघा, ही डाळ आता भाजून झाली, तर मी उतरून घेतोय आणि ह्याच्यातच ही मी मिक्स करतोय. असा झाला ह्या वड्याचा मिश्रण. तर तुम्ही ह्याच्यात अजून काय काय टाकतात, तर ह्याच्यात ना अजून थोडंसं ओव किंवा सुंठ टाकली तरी चालता. तुमका हवी असली तर तुम्ही टाका. मला जितक्या साहित्य हवं तितक्या मी टाकलंय. आणि असा ह्या वड्याचा पीठ आता ह्या थंड झाला का गिरणीवरसून दळून आणायचा. तुम्ही घरघंटेवर द्या किंवा मोठ्या गिरणीवर द्या, चक्कीवर. त्याला काय सांगायचा, वड्याचा पीठ काढताना ह्या बाबा वड्याचा पीठ खसखशीत काढ, म्हणजे थोडासा जाडसर. आपण रोज भाकरीचा पीठ काढतो त्याच्यापेक्षा थोडासा जाडसर म्हणजे वड्याचा पीठ का ते बरोबर गिरणवाले काढून देतात आणि त्याचे वडे बरे जातात. तर ह्या मी आता थंड करतलंय आणि गिरणीवरसून दळून घेऊन येतलंय. वड्याच्या पिठाक कसला काय काय साहित्य लागतात आता तुमका मी भाजून दाखवलंय. तर आता माझा तयार असा. तर पाऊस लागता मरणाचो बाहेर आणि माका आता वडे करूचे असत. आज असा रविवार, आता वडे खातलं ह्याच्या बरोबर. तर मी येताना बकऱ्याची मुंडी घेऊन इलय, गिरणीवर पीठ दिलं आणि गिरणवाल्याक सांगलंय खसखशीत पीठ काढा म्हणा. तर येताना मी मुंडी घेऊन येले बकऱ्याची. तर ह्या बकऱ्याच्या मुंडीचो रस्सो झणझणीत जाता आणि तो माका त्याच्यापेक्षा झणझणीत करूचो असा. तर ही बकऱ्याची मुंडी घेऊन इलय मी आता त्याच्याबरोबर करतलय रसो. वडे तरी नुसते कसे खातलं, वड्याबरोबर काहीतरी सुक्यावाला व्हाया ना, म्हणान ही बकऱ्याच्या मुंडीचो रसो करतलय. चला तर मी तुमका आता त्या बकऱ्याच्या मुंडीच्या रशासाठी घेतलेला साहित्य दाखवतो. ह्या बघा, अर्धी वाटी ओला खोबरा घेतलं, अर्धी वाटी सुक्या खोबरा घेतलं, हे कोथिंबीरचे देठ घेतलंय भरपूर असे, त्यांनी चव येता. तर कांदो मी थोडोच घेतलंय, म्हणजे दोन लहान लहान कांदे पातळ चिरून घेतलंय. लसूण भरपूर घेतलंय, लसूण पेस्ट मी वापरतलंय तरी मी याच्यात लसूण घेतलंय, कारण बकऱ्याची मुंडी असता ती खूप तेलकट असता. आला घेतलंय, असा मी साहित्य घेतलंय. तर मी आता भाजून घेतोय. रशाक लागणारा पाणी ह्या कुंडल्यात गरम करीत ठेवलंय आणि ह्या कुंडल्यात मी ह्या मुंडीचो रसो करतलय. ह्या पाणी जरा गरम जावने, गरम पाणी घातला ना का चव बरी येता. थंड पाणी कधी वत्ता कामा नये, काही करताना म्हणजे चिकन करताना मटन करताना थंड पाणी घालायचा नाही, गरम पाणी घालायचा, मग तेका पटकन उकळी येता.
आता ही बघा, ही असा मुंडी बकऱ्याची, तर त्याच्यात असा मेंदू, तो मेंदू मी बाजूक काढतलो आणि एका जरासो मीठ आणि मसालो लावतलो आणि तो नंतर ह्या शिजला ना फोडणीत टाकून शिजला का त्याच्यानंतर टाकायचो काय तो मग अक्कोच्या अक्को राहता आणि आधी ह्याच्यात टाकला तर तो विरघळता. तर हेका मी आता मीठ मसालो लावून घेतोय. आता मी जितको रसो करतलय ना तितक्या मी आताच मीठ लावून घेतोय ह्या मुंडेक. आधी असा मीठ लावला ना चोळून काय त्या रशात चव बरी येता. मीठ आधी व्यवस्थित लागता फोडींका. त्याच्यानंतर मी घालतलो एक चमचो हळद, तो माझो बारको चमचो असा. आणि आता घालतले मालवणी, मी कुटलेलो मालवणी मसालो, ह्यो फक्त मालवणी मसालो घालतले, कारण तुम्ही सामान बघलेलाच असा ह्याच्यात किती मी घातलंय आणि कसा घातलंय. तर ह्यो नुसतो मसालो घालून मी झणझणीत असो रसो करतले. दोन चमचे घातलं, ह्यो आता तीन चमचे ह्यो मी लावून घेतो आणि ह्यो एक चमचो उरला तो मी फोडणीत टाकतलो. हे असा बरा चोळून घेऊ राहिला. बकऱ्याच्या मटणाक आधी तेल जास्त असतात कारण त्याच्यात फॅट असता आणि ते करून मुंडेक तेल असता, म्हणून जास्त लसूण घालायचो. ह्योच आता हात मी ह्या मेंदूक लावतोय कारण एका जरा मीठ मसालो ह्याच हाताचो माझ्या लागतलो. आता ह्याका मीठ मसालो लावून झालो, आता मी आता झाकून ठेवतोय. मी आता तेल घालून घेतोय. तमालपत्री, आता टाकते कांदो. ही बघा, ही आला लसूण पेस्ट असा, तर मी ह्याच्यात टाकतोय. मी खोबऱ्यात पण मग अशी दाखवले तुमका वाटूक टाकलंय ते. ही पेस्ट मी बरी भाजत घेतलंय, मग ह्याका उग्रट वास येवचो नाही. ह्यो एक चमचो मसालो उरला ना तो ह्या मी आता तेलात टाकते, म्हणजे तरी येता बरी.
तो टाकल्यानंतर करापता कामा नये. त्याच्यातच थोडी कोथिंबीर टाकतो आणि या पटकन आता बकऱ्याची मुंडी टाकून घेतो. मसालो टाकलो ना का कधी करपाक देता कामा नये, का कडवटपणा येणार त्या रशात, कारण मिरच्या आपले सामान भाजलेला असता. आता थोडं वेळ झाकण ठेवूया, आता बरी उब येऊ दे, म्हणजे तेल सुटा दे. आता बघूया काय झालं. आता हे बघा मस्तपैकी तेल सुटलं आहे आता आणि बरा या मुंडेचा मटण भाजला. तर ह्याच्यात मी आता रशासाठी पाणी ओतलं, मी पाणी गरम करून घेतलं आणि या ताट होता मसाल्याचा म्हणजे या मुंडेच्या मटणाचा, तर त्याच्यातच मी पाणी घातलं आणि जितको मी आता रसो करतलय ना तितक्या मी पाणी घालून घेतलंय आणि ह्या शिजवतलंय झाकण ठेवून. आता ठेवते याच्यावर झाकण, आता उकळी येऊन आणि बरा शिजाने. तर ह्या असा वड्याचा पीठ मी गिरणीवरसून दळून आणलं. गिरणीवरसून म्हणजे घरघंटेवर जरी दिला ना तरी सांगताना सांगायचा खसखशीत काढा वड्याचा पीठ. तर बघा माझ्या हातात असा खसखशीत पीठ लागता, असा वड्याचा पीठ काढायचा, मग त्याचे वडे बरे जातात ना तर चिकट जातात. तर ह्या मी इतक्या पीठ घेतलं, ह्याच्यात मी सगळा घातलेला असा, फक्त मी आता घालतले मीठ. तर ह्या असा चवीपुरता मीठ हे आता मी मिक्स करून घेतो आणि हेका पाणी घेतलंय गरम करून. वड्याच्या पिठाक कधीही पाणी थोडा गरम घालायचा, म्हणजे आपला बोट त्याच्यात असा गरम लागाव होया पाण्यात, पाणी गरम लागाव होया आपल्या बोटाक इथपर्यंत पाणी गरम घालायचा आणि एकदमही उकळलेला पाणी नाही घालायचा. आणि जास्त वेळ मात्र ठेवता कामा नये, गरम पाणी घातलेला पीठ पटकन पातळ जाता, म्हणून मळताना घट्ट मळायचा. या पीठ बरा मी आता मीठ बी त्याच्यात मिक्स केलंय, बाकी मी काय घालूक नाही, मीठ घातलंय. आता या गरम पाणी घालून मी मळून घेतो. पाणी घालताना थोडा थोडा घालायचा, आता घट्ट पीठ आपणा होया तसा मळूक गावताला, कारण गरम पाण्यात मळलेला पीठ असताना आता पटकन येता म्हणजे नरम जाता पीठ. त्या मळताना थोडा घटच मळायचा, याचे वडे बरे जातात मस्त. मळताना पण माझ्या हातात आता खसखशीत लागता असा पीठ होया वड्याचा, तर तो वडो बरो फुगता आणि फुगलेलो वडो जास्त वेळ राहता.
मी आता या मळून घेते, गोळो करते आणि तुमका दाखवते. आता बघतो किती झाला आता. आता अर्धा शिजला. ह्याच्यात मी ह्यो मीठ मसालो लावलेलो मेंदू टाकतोय, म्हणजे ह्यो जशाक तसो रावता, आपणाक रशाक मिळता. ह्यो काय पटकन शिजता. थोडं वेळ का आता उबी होते. आता ह्याच्यात बकऱ्याचो मेंदू टाकलेला आहे, तो तो बकऱ्याचो मेंदू उकडलो काय बघतोय. तो बघा, तो आता बरोबर उकडलो. ह्याच्यात आता मी वाटात टाकून घेतोय. त्याच्या आधी थोडीशी कोथिंबीर टाकतोय. मी आता ह्या वाटात काढलाय रसोचा, तर ह्याच्यात जितको रसो होयो तितक्या मी ह्या वाटात टाकतलय आणि जाड पातळ कसा करतलय आणि खाऊन बघू भया मीठ लागला काय. आणि जर समजा नाही मीठ लागला तर थोडासा मीठ टाकायचा. आता बरोबर उकड येऊन मस्तपैकी रसो तयार झालो. मी आता ह्या उतरून घेतोय आणि ह्याच्यात परत एकदा कोथिंबीर टाकतोय. आता ह्यो बकऱ्याच्या मुंड्याचो रसो तयार झालो. ह्यो मी झाकून ठेवतोय आणि सोमते वडे करून घेतोय. तरी ठेवतोय मी कढई बघा, कढईत ओततोय तेल. पाऊस लागाक लागलो ना ह्या चुलीत असो आगीकडे बसला का मस्त शेक लागता, कारण पाऊस बाहेर थंडगार लागता. ह्या असा केळीचा पान आणि त्या मी वडे थापूच्यासाठी बावून घेतोय. बावन पान घेतला का नरम जाता, हे सगळ्यांकाच माहिती असा, मी आपला सांगतोय. मी थोडासा तेल लावतोय. आता या पिठाचे मी गोळे करतोय. अगदीच नान करायचे ना आणि अगदीच मोठे करायचे ना. मागे एक माका कमेंट होती, भोकाचे वडे करून दाखवा. तर ते वडे ना आमच्या तळ कोकणाकडे आम्ही कधी करताना बघूकच नाही. म्हणजे माझ्या तर लहानपणापासून मी अजून कधी म्हणजे असे वडे करताना बघू नाही. ते आमच्यासाठी वडे करणार नाही, ते रत्नागिरी त्यासाठी ते वडे करतात.
आमच्याकडे आमच्या देवाधर्माक आम्ही कधीच घालताना बघू नाही म्हणजे असले वडे, कारण जरी कोकण असला ना तरी त्या वेगवेगळ्या भागात असा, त्यामुळे ते वेगवेगळे पद्धती असत. या पानाक तेल लावून घ्यायला म्हणजे वडे चिकाटणार नाही. वडे काय करताना आम्ही रोज करणं होणार, कधीतरी वडे म्हणजे तेलकटपणा असता वड्यात. मी आता पारंपरिक पद्धतीत हातान वडे थापतले. आता वडे थापूचे मसनी झाले, पटकन गोळे केले, दाबली मशीन का काम झाला, पटकन वडो येता. पण हातान थापलेलो वडो बघा कसो माझो गोल इलो तो, मस्त वडो इलो. हे बघा, हे वडे मी आता माझ्या हातान थापलोय, ते आता मी भाजून घेतोय. आता ही वडे मी तेलात सोडतोय. मस्तपैकी तेल तापला बघा, असं गरकन फुगलो. एका म्हणतात मालवणी पिठाचो वडो. बरो वडो भाजा होयो, लालसर जाव होयो. आणि तो जर तुमका असो लालसर नाही दिसलो ना तर तो कच्चो असतलो वडो. आणि वडो बरो भाजायचो. फुगलो नाही वडो तर असो दाबताय तो, काय तो आपणच फुगतलो. हे बघा, हे मी असे आता सगळे वडे भाजून घेतोय. मस्त फुगले वडे.
हे बघा वडे माझे आता हे तळून झाले. तर मी वड वडे तळताना कच्चे काढले नाही, कच्चे वडे काढले ना काही बघा हे असे पिवळे वडे दिसतले आणि तेच वडे असे लालसर केले ना असे लालसर दिसतले. तर ते पिवळे वडे दिसतात ते कच्चे असतात. माका असे वडे मी लाल असे वडे करतोय, मग ते बरे भाजलेले वडे आणि चवीक लागते. तर हे वडे आता भाजून झाले. तेव्हा तर बकऱ्याच्या मुंडीचो रसो का बकऱ्याची मुंडी आणि मस्त घसघशीत असे मालवणी वडे केले. तर हे मी आता खातले, माका लागली भूक. तुम्ही पण अशी मुंडी हाडा, वडे करा, खावा. आणि हो जर माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा मस्त असे वडे झाले आहेत. बघा कसे सुंदर झाले वडे, मस्त सुंदर.